नमस्कार, मावळ न्यूज एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत. आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवलाख उंब्रे येथील ठाकर वस्तीमध्ये मोफत शौचालय उभारून महिलांना दिला सन्मान व सुरक्षिततेचा आधार. दिलेला शब्द पूर्ण करणारे हक्काचे नेतृत्व मेघाताई प्रशांतदादा भागवत. नवलाख उंब्रे गावातील ठाकर वस्ती, रामवाडी स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत सुरू असलेल्या गावभेट दौऱ्यादरम्यान जिल्हा परिषद वराळे इंदोरी गटाच्या इच्छुक उमेदवार मेघाताई प्रशांतदादा भागवत यांच्यासमोर ठाकर वस्तीतील महिलां महिला भगिनींनी एक अत्यंत महत्त्वाची व जिव्हाळ्याची समस्या मांडली. वस्तीमध्ये शौचालय नसल्याने तसेच शौचालय आहेत ती बंद पडलेली असल्याने महिलांना मोठ्या अडचणी सामोरे जावे लागत असल्याची व्यथा त्यांनी मांडली आणि आमच्या वस्तीत शौचालय बांधून द्या अशी थेट मागणी केली. या मागणीची गंभीरता ओळखून मेघाताईंनी कोणतीही टाळाटाळ न करता तत्काळ प्रशांतदादा भागवत यांच्याशी चर्चा करून दुसऱ्याच दिवसापासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. ठाकर वस्तीतील नागरिक अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत पडक्या घरामध्ये राहत असून शेळ्या मेंढ्यावर उपजीविका करणारा हा समाज आहे. अशा दुर्लक्षित घटकांसाठी काहीतरी देणे लागतो या भावनेतून मेघाताई व प्रशांतदादा भागवत यांनी अत्यंत दर्जेदार, स्वच्छ आणि मजबूत शौचालय मोफत बांधून दिली. शौचालय उभारणी पूर्ण होताच वस्तीतील महिला, ज्येष्ठ नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी आनंदाचे व समाधानाचे वातावरण निर्माण झाले. महिलांच्या आरोग्य, सुरक्षितता आणि सन्मानाशी जोडलेला हा प्रश्न सोडवल्यामुळे मेघाताईंच्या कार्यपद्धतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.